हाय ताई, हाय दादा, कसे आहात? राकेश, कसे आहात दादा? राकेश दादा, जेवण वगैरे झालं का? बाकी अजून काय म्हणताय? काय चाललंय होय तुमच्यावाला? खोई खोई आँखों में. हा ताई, झालं जेवण. ओके ओके ओके. तुमचं? हो, माझं पण झालं आताच. राकेश भाऊ, जेवण झालं माझ्यावर. आणि झोपले. मला चला थोडं लाईव्हला येऊ होतं, तर थोडी मिरची पावडर लागली डोळ्याला, तर लय आगा व्हायला लागली.
हाय रमाताई, कशा आहात? झालं का तुमचं जेवण? ताई व्हिडिओ नाही टाकला. कोणचा वा प्रतिभा ताई, कोणचा व्हिडिओ नाही टाकला? ध्यानात पण नाही राहत मला, ध्यान करून देता तुम्ही. खोई खोई आंखों में सजने लगे सपने तुम्हारे सनम, खोई खोई आंखों में सजने लगे सपने तुम्हारे सजन. जानम मेरे जानम, जानम मेरे जानम. बोला ना ताई, बोलते की काय बोलताय, बोला बोला. आवाज खूप छान आहे, thank you, धन्यवाद. जेवण झालं का ताई? झालं झालं बाबा, तुमचं झालं का जेवण? ताई आता जेवण करून बसली मी. अरे वा, काय म्हणतोय बाया ताई, रात्री पिऊन राहता का? हो, रोज दारू पिते भाऊ मी. आता याच्यावर काय बोलू तुला सांग दादा. तू ताई पण म्हणतो आणि मला म्हणतो तू दारू पिलीस का, याच्यावर काय बोलू मी? मग मी काय बोलायचं, डबल तुम्हाला राग येते, तुम्ही डबल मला शिव्या देता. काय बोलायचं सांगा, काय बोलू आता? तुम्ही म्हणताय ताई आणि तुम्ही म्हणताय की दारू पिती का, मग आता याच्यावर काय बोलू सांगा. याचा अर्थ तुमची माय बहीण पण दारू पित असन, म्हणून तुम्हाला माहिती आहे की जास्त. होय सांगा भावंड बहिणो, काय बोलू सांगा. कोई कोई आंखों में सजने लगे सपने तुम्हारे सनम, जानू मेरे जानम. हो आले की मग येणारच की, त्याचं काय भेटे काय मी कोणाला? होय, अपन को नहीं डर किसी का बाप का. लाईक करा खपाखप टपाटप, तेव्हाच लाईव्हला राहील ना तर मग मी निघून जाईन. हो, लाईक करा खपाखप टपाटप.
आज काय झालंय माहिती आहे का? डोकं काय विचारलं नाही. बघा ना कसं झालंय ते डोकं आहे का? खोई खोई आँखों में सजने लगे हैं सपने तुम्हारे सनम. दाजी कुठे गेले? दाजी बाहेर गेलेत. बया ताई, तुम्ही मूवी बघितला का? खोई खोई आंखों में सजने लगे तू सपने तुम्हारे खूप सनम, खूप छान आहे. हा ताई, रमाताई, मला हेच गाणं आवडत आहे त्याच्यामधलं एकच. ते नाही का त्याच्यामध्ये श्रीदेवी असते, अजून ऋषी कपूर पण आहे आणि अजून एक हिरो आहे कोणता तरी आहे ना, तो याच्यामधला हिरो आहे तेलुगू मधला. तिची हे होती यादाच जाती तिच्यावाली. ते दोघं जण लग्न करतात, ती वरून उडी मारते आणि तिची यादाच जाती आणि नंतर ते अनिल कपूर भेटतो तिला. अनिल कपूरला लहान लेकरू असतंय आहे की नाही? आणि मग ते म्हणजे खूप छान पिक्चर आहे ते. ते गाणंच खूप आवडतंय मला, लय आवडतंय. खोई खोई आंखों में सजने लगे सपने तुम्हारे सजन, जानम मेरी जानम. रमाताई, माझी कमेंट दिसत नाही का? हाय रीना, कशी आहे? बरी आहे का? ए रीना, तुम्हाला रेसिपी नाही सांगितली तुझ्या आईची मसाल्याची? हाय ताई साहेब, हाय. जान्हवी, कशी आहेस? बरी आहे का? उद्या पाठवते ताईला पार्सल. हा, अनिल कपूर, श्रीदेवी, नागार्जुन आहे. बरोबर बरोबर. बापरे रमाताई, तुम्हाला बरेच हिरो हिरोईनचे नाव माहित आहेत होय. वा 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 वा. शीतले, कशी आहे शीतले? शीतले माझी शीतले, कुत्रे तू ग कुत्रे, तू गले खटाळ गांडी, एक नंबर बाई.
<laughs> आई ग, अरे बाप रे बाप रे. ताई, तू खूप छान गाणं म्हणती आणि तू खूप छान आहे. Thank you दीक्षा ताई, लव you. शीतले आग कुत्रे, कुठ कपली कुत्रे. उद्या रील बनव माझ्या गाण्याची. अग बाय, कोणत्या तुझ्या गाण्याची? हा, लय वारलो होईन शितले, बरोबर बोलली, लय वारलो होईन. हेच गाणं म्हणते. हा, शितले आग कुत्रे, कुठ खपलीस आग. मी साऊथचे मूवी बघते म्हणून माहित आहे ना ताई नागार्जुन. हा, ते दाजी पण बघते साऊथचे ते पिक्चर, त्यांना पण लय आवडते. तर हाय की नाही बरं? खतरनाक. ओके, तुम्ही कुठे राहता? दुबई फाटा. दुबई फाटा असते भाऊ मी. तुमचं जेवण झालं का फिरोज? झालं माझं जेवण, तुमचं झालं का फिरोजी? हो, मी पागल आहे. बोला आता, तुम्हाला काय बोलायचं तर बोला बोला. रेसिपीचा व्हिडिओ. अच्छा, हा रेसिपीचा व्हिडिओ ध्यानच नाही राहायला. उद्या नक्की टाकते ताई. हा, करून ठेवलाय व्हिडिओ केला ताई मी आणि ड्रॉपमध्ये व्हिडिओ ठेवलाय आणि राड्यामध्ये आहे ना, मला कत्ताय पण ध्यान नाही राहत बघा ताई. नुसतं हे पळापळी पळापळी, इकडं तिकडं पळापळी असं व्हायले. आणि तरी पण आता आहे ना, आता सध्या सगळं सगळं गेले. आता आज 10 पाकी, आज 10 पार्सल मी हे केलेत काय काय म्हणजे त्याला, 10 पार्सल पूर्ण ते पॅकेट भरून सैना, एक एक दोन दोन किलोचे पॅकेट आहेत, पाकिट भरून सैना. मग ते खोके आणले, आता खोक्यामध्ये पॅकिंग करायचं उद्याच्याला. ज्याने मला थोडं पाठवा. काय खाल्लं तुम्ही? मी वय आंबट चुका खाल्लाय. जानम मेरी जानम. हो रे, जाय, निघे निघ. आर चालला मग चॅनल बंद करायला. त्या माईच्या बोदग्यामध्ये मग घातला सगळ्या गाव लोकाचा खेळ. जा की जा. त्या माईच्या आणि बहिणीच्या ठोक्यात काय हे सगळ्याजण? हाव रे कुत्रे, मला घाण कमेंट करणारे तुझी मायन बहीण उडून घेती का काय? हा, आला युट्यूबचा तिथं लावून सई ना. अरे शेमन मुळ्यानं गाजर गिळे, हा, म्हणजे इथं काय लोकांच्या शिव्या खाऊन घेऊ काय? सगळे जेवढे मला घाण घाण कमेंट करते त्या मायच्या धगडेत का काय ते? आवरे सडके वानाच्या, आला मोठा मला सांगायला चॅनल बंद होईन. कर ना मग, जाय ना. अशा 10 चॅनल खोलीन, समजलं काय? आणि मग पब्लिक तेवढा मला सपोर्ट पण करती, समजलं काय? हा, उगाच शिव्या देत नाही मी घेण्या देण्याचे. लोक इथं येऊन माझ्या कमेंटला येऊन गु खातेत मायावाला, मला शिव्या देतात घाण घाण, बळच घेण्या देण्याच्या तवा मी शिव्या देते. आला मोठा सांगायला चॅनेल बंद होणार आहे. तुझ्या माईच्या बोधग्यात काय काड्या घातल्यात का काय मी? होय रे? हा, चॅनेल बंद करण्यात येईन म्हणून कशाला धमकी द्यायला लागलास तरी कुत्रे? अगं पावसामुळे जांग्या शितल्या लंगोटी घालायचीच ना मग. जांग्या ना तर लंगोटी घालायची होतीस की. हाव का? हा, अरे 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 अरे, काय नाही खरं आता. हा, आता कसा बोलले बरोबर हो. झाकण झुले आणि माकडा बुलिये. झाकण झुले मायावाला चॅनल बंद करायला आलाय त्यो झाकण झुले. अरे बस की, कशाला यायलाच माया लावीला मग? जा ना तिकडं, खाना गु खा की तिकडं जाऊन कुत्री आहे. मग ह्या चॅनलला कशाला आलास रे? लावला युट्यूबचं हे मला ते चॅनल बंद करीन. तो ह्यात बोध घेत थुकन थुकता तो हा शेमन दुख. हो रे, मला धमकी देतो काय वे? हा, लोकांच्या शिव्या खाऊन यायला काय तो धगडेत काय तो ह्या माईचे? हा, मला शिवी देणार आहे? तर ह्या माईला जर उद्या कोणी चालून म्हणलं ठोकून घेऊ दी, परकर वरकर, तर जँग्या कोणता कलर घातला असं तू दाखवणारच काय त्या माईचा जँग्या काढून? हा नालायका, लाज वाटू दे जरा तरी. तर ह्या डोळ्यामध्ये बिबियाचं तेल घातलं तर हे डोळे फुटलेत का? हाव रे, तर हे डोळे फुटलेत. राहू दे संगीता, लय तर आपण नाही ना. पण याचे डोळे फुटलेत का? याच्या डोळ्या गेलाय काय बिबियाचा गद्याचा गेलाय काय? गद्याचा केळ गेलाय याच्या डोळ्यात? आला का मला सांगायला? लोकांच्या शिव्या खाऊन घ्यावा काय हलकट मग आता कुत्रे. मग पब्लिक मग ही पब्लिक समोर आहे, माझ्या समोर काय काय म्हणजे सोबत आहे, सोबत. मग ही पब्लिक माझ्या सोबत आहे, मग ही पब्लिक माझ्या सोबत मला प्यार देते, समजलं काय? हा बाई ताई शिवी ऐकून मला हसू आलं रे बाबा. मग नाही तर काय, बरोबर आहे ताई. बघ की घरी ना मला म्हणते बाय चॅनल बंद कर, जाय कर, काय करतोस तहारा? हा झाटा उपट्या लागलाय आला मला म्हणतोय बाय धमकी द्यायला लागलाय कुत्रा. या चॅनलला असे असे केलंय तर ह्या माईच्या बोध गेला पण केलंय का असे असे? कंट्रोल बरोबर.
दमाने बोल ना, लांब त्या ह्याच्या अशी जाव झालं.
ताई छाती नका बडबडू. दाजी मध्ये दमाने बोलणार, त्या ह्याच्यापाशी यायला म्हणे आवाज रोड पाशी.
रोड पैसे हा.
मर्द है हम, मर्द रीना, मर्द को दर्द नहीं होता. हा जाऊ दे.
मस्त मोठं
आवा त्या कुत्रा म्हणतोय तो चॅनल बंद करीन म्हणे, मी मला म्हणतोय.
तुझं घरचं चॅनल काय कुठं चालले म्हणा.
हाव ना, तर मग हे लोक मला जे घाण घाण शिवाय देतात त्याच्या मायचे धगडेत का ते ठोकेत का त्याच्या मायचे, जे मला शिवाय देतात घाण घाण?
तू चॅनल दुसरीकडे,
हे दिसा ना काय त्याला, त्याच्या डोळे काय मग आता हे पडलेत काय का त्यांनी?
तुझं चॅनल दुसऱ्या पैसे चाललंय म्हणा, ते बघ म्हणा पहिलं.
हाव ना तर
शेजारी पैसे चाललंय म्हणा तुझं चॅनल, ते बघ म्हणा पहिलं. हम्म? आमच्या चॅनल जाऊन म्हणा, आमच्या चॅनलला सर बघते म्हणा सर लोक. तो चॅनल पाय ना शेजारी कसं बघायला तुम्ही. एवढं मोठं अडकून त्याचा रोड लावू द्या तिकडे.
युट्यूबला का ते धंदा आहे का? कोणत्या लाईव्ह जायचा, कोणत्या लाईव्ह नाही जाते? ईमेल पाठवते, ईमेल. असं कोण खाते कारण की तुम्हाला माहिती आहे, पान खायला असं असं तोंड होतंय, वाव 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 वाव. मग चांगलं वाटत नाही ना, वाटतं चांगलं.
रीना, तुझं बरं आहे का ग आता? विचारलं पण नाही रीनाला. रीना, तुझी तब्येत कशी काय? रीना म्हणे ताईने हे सुद्धा विचारलं नाही मला. असं नाही, तुझं रोज ध्यान होतंय लाईव्हला, रोज नाव काढते तर. अभिराज रोज नाव काढतोय तुझं, रमाताईचं, मायाचं, अजून गिरिजाताई पण काढते.
बरे बरे ना, बरे का? चिलेची भाजी काय? चिलेची भाजी, चिलेची भाजी तिला बरं घ्या चिलेची भाजी.
कमेंट ऑफ झाल्यात.
कम?
डबल येते. हा, कमेंट ऑफ झाला, डबल येते. कमेंट ऑफ झाला ना.